मोठी बातमी समोर येते. कळवणमध्ये दगडफेक झालेली आहे. आताची मोठी बातमी समोर येते. आदिवासी आंदोलकांचा पोलीस स्थानकावरती हल्ला झालेला आहे, दगडफेक केलेली आहे. आदिवासी शेतमजुराचं अपहरण करून खून केल्याचा आरोप आहे आणि संशयितावरती गुन्हा दाखल करण्यासाठी आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. पोलीस आणि आंदोलकांमध्ये यावरून वाद झाला आणि यातूनच दगडफेक झाली आहे. पोलीस आणि पत्रकारही जखमी झाले. अधिक माहिती घेऊयात निलेश वाघ यांच्याकडनं. निलेश, काय नेमकी ही सगळी घटना?
प्रज्ञा, नक्कीच आपण जर बघितलं तर कळवणमध्ये ही घटना घडली आहे. कळवणमध्ये काही आदिवासी बांधव जे आहेत ते या ठिकाणी पोलीस स्थानकासमोर ठिय्या आंदोलन करत होते. त्यांचा आरोप असा होता की एक आदिवासी मजूर जो आहे त्याला कळवण खुर्द येथील एका शेतकऱ्याने अपहरण केलं आणि त्याचा खून केल्याचा आरोप जो आहे तो या आदिवासी आंदोलकांचा होता आणि त्यासाठी त्यांनी तीव्र असं आंदोलन पण देखील केलं होतं. त्यातून पोलीस आणि आंदोलकांमध्ये बाचाबाची झाली आणि त्याचंच पर्यवसान पुढे दगडफेकीत झालं. यावेळी आदिवासी जे आंदोलक होते त्यांनी पोलीस स्थानकावर दगड फिरकवली, पोलिसांवर देखील दगड फिरकवले. त्यामुळे काही पोलीस आणि पत्रकार जे आहेत ते या ठिकाणी जखमी झाल्याचं पाहायला मिळते आणि पोलिसांच्या गाडीच्या काचा ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी फुटल्याचं पाहायला मिळालं. या घटनेनंतर आपण जर पाहिलं तर संपूर्ण धावपळ उडाली होती आणि काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. आता पोलिसांनी अपहरणकर्ता जो ज्यांचा याच्यावर आरोप होता त्या संबंधितावर गुन्हा दाखल केला आणि पोलीस आता अधिक तपास करतायत.
नक्कीच, मात्र या संपूर्ण घटनेमध्ये आपण बघतोय अशा पद्धतीने दगडफेक करण्यात आलेली आहे. पूर्व नियोजित असा हा प्रकार होता का, काय म्हणणे पोलिसांचं?
पूर्वनियोजित प्रकार आता तरी तशा पद्धतीची काही माहिती समोर येत नाही. मात्र हे आंदोलक जे होते ते आधीपासूनच संतप्त असे होते आणि ते वारंवार अपहरण करून त्या संबंधित जो शेतमजूर होता त्याचा खून झाल्याचा आरोप जो होतो यांचा होता आणि पोलिसांकडनं गुन्हा दाखल करण्याची मागणी जी आहे ती आग्रहाची मागणी हे आंदोलक करत होते आणि त्यातूनच हा वाद झाल्याचं बोलले जाते. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र संशयितांवरती गुन्हा दाखल केला जात नाहीये का? पोलिसांचं यावरचं काय म्हणणं आहे नेमकं?
ते पोलिसांच्या वतीने तपास करण्याचं काम जे आहे ते सुरू होतं. पोलिसां तपास करत होते अशी समजूत देखील ते पोलीस आंदोलकांनी घालत होते. मात्र आंदोलक काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि त्यातूनच हा सगळा प्रकार जो आहे तो समोर आला आणि जे दगडफेकीचा प्रकार झाला. प्रज्ञा,
नक्कीच, किती साधारण आंदोलक या ठिकाणी सध्या उपस्थित आहेत आणि पोलिसांची पुढची काय नेमकी कारवाई झालेली आहे?
आपण जर बघितलं तर एक दोन एकशे आंदोलक जे होते ते सकाळपासून या ठिकाणी ठिय्या मारून उपस्थित होते आणि पोलीस त्यांना समजवण्याचा देखील प्रयत्न करत होते. मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, त्यातून हा प्रकार घडला आणि आता पोलीस जे दगडफेक करणाऱ्या जे आंदोलक होते त्यांचा आता शोध घेत आहे आणि त्यांच्यावर देखील आता कारवाई केली जाण्याची शक्यता या निमित्ताने पुढे आली. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र या संपूर्ण प्रकरणात अपहरण आणि त्यानंतर झालेला खून यामागचं काय प्रमुख कारण आहे?
खून झाल्याचं अजून काही निष्पन्न झालं नाही. मात्र ह्या जे आंदोलक होते त्यांचा असा आरोप आहे की त्या संबंधित जो शेतमजूर होता तो शेतमजूर जो तो कळवण खुर्द येथील एका शेतकऱ्याकडे काम करत होता आणि तो कामाला न आल्यामुळे या शेतकऱ्याने त्याचं अपहरण केल्याचा आरोप जो आहे तो या आंदोलकांचा होता आणि अपहरणाचा गुन्हा दाखल करावा, मात्र याच शेतकऱ्यांनी त्याचा खून देखील केल्याचा आरोप या आंदोलकांनी केला आणि त्यामुळे या आंदोलकांमध्ये संतापाचं वातावरण होतं आणि त्यातून हा सगळा प्रकार जो आहे तो समोर आला.
नक्कीच पूर्व वैमनस्यातनं ही घटना घडलेली आहे असं म्हणायला काही वाव आहे का?
प्रज्ञा
आणि यापूर्वी सुद्धा अशा स्वरूपात काही घटना घडलेल्या होत्या का?
प्रज्ञा तशा पद्धतीची काही घटना नाही. हा जो संबंधित जो शेतमजूर जो होता तो ह्या शेतकऱ्याकडेच कामाला होता, त्यामुळे तसा काही शक्यता वर्तवली जात नाही. मात्र हा शेतमजूर कामाला जात नसल्यामुळे या शेतकऱ्याने त्याला घरून कामासाठी घेऊन गेलं आणि तो काही दिवस न आल्यामुळे तशा पद्धतीचा आरोप जो आहे तो त्याचे काही नातलग आणि आदिवासी समाज बांधवाकडून केला जात होता आणि पोलिसांकडून देखील गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई झाली. त्यातून आदिवासी बांधवांमध्ये संतापाचं वातावरण होतं आणि त्यातून हा सगळा जो प्रकार जो तो पुढे आल्याचं पाहायला मिळतो.
नक्की.
सध्या
मात्र या साधारण कधी घडलेली ही घटना आहे आणि त्यानंतर हा संताप हळूहळू वाढत गेला असणार आहे, त्यामुळे नेमका घटनाक्रम कसा झालेला होता तेही सांगाल?
नाही प्रज्ञा, आपण जर बघितलं तर एक दो एक दोन दिवसापासून हा जो शेतमजूर होता तो या ठिकाणी गायब होता आणि या बाबतीत पोलिसांकडे तक्रार देखील करण्यात आली होती. मात्र पोलिसांकडनं ती शोध घेण्यास उशीर झाला होता. त्यातून या आरोपीचा शोध घ्यावा आणि संबंधित अपहरण झालेल्या शेतकऱ्याचा देखील शोध घ्यावा अशी मागणी जी ती आदिवासी बांधवांकडून करण्यात आली होती. आदिवासी बांधवांनी या ठिकाणी सकाळपासून पोलीस स्थानकांसमोर गर्दी जमा करायला सुरुवात केली होती. जवळपास जर पाहिले तर आपण कळवण असेल, कळवण परिसरातील जे आदिवासी बांधव होते मोठ्या संख्येने या ठिकाणी आले होते आणि त्यांची आग्रही मागणी होती की संबंधित अपहरण झालेल्या शेतकऱ्याचा शोध लावा किंवा करावा लावावा आणि संबंधित गुन्हा दाखल करावा. त्यातच हा अपहरण झालेला शेतकरी जो तो मिळून येत नसल्यामुळे या शेतकऱ्याने संबंधित शेतमजुराचा खून केला असल्याचा भावना जी ती या याचा आदिवासी बांधवांमध्ये निर्माण झाली आणि त्यातूनच मोठ्या प्रमाणात संताप जो आहे तो या ठिकाणी उसळला आणि पोलीस आणि अधिकारी जे ते त्यांना समजवण्याचा देखील प्रयत्न करत होते. मात्र आंदोलक जे ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यातून मोठा एक वाद जो आहे तो या ठिकाणी उसळला आणि त्या वादाचं पर्यवसान जे ते दगडफेकीत झालं आणि त्यामुळे या ठिकाणी काही काळ जो होतो तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या ठिकाणी शेकडो जमाव जो तो या ठिकाणी आलेला होता. पोलिसांनी देखील जमावाला समजवण्याचा प्रयत्न केला, त्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला. मात्र मोठ्या संख्येने आंदोलक असल्यामुळे आंदोलकांच्या वतीने जे आहे ते पोलिसांवर दगडफेक करण्यात आली आणि दगडफेक करण्यात आल्यामुळे या ठिकाणी संपूर्णतः गोंधळाची स्थिती निर्माण झाली, धावपळ उडाली आणि या संपूर्ण परिस्थितीत पूर्णतः तणावाचं वातावरण ते या ठिकाणी पाहायला मिळते.
हम्म
आता पोलिसांनी जो आहे तो अपहरणकर्ता जो शेतकरी होता त्याच्याविरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याचा देखील तपास जो तो आता सुरू केला. दुसऱ्या बाजूला जे आंदोलकांनी दगडफेक केली होती त्यांचा देखील या ठिकाणी शोध घेतला जातोय, त्यांच्यावर देखील आता कारवाई केली जाण्याची शक्यता जी ती या ठिकाणी वर्तवली जातात. प्रज्ञा.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी निलेश.